नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मंडळी, आज वडकी येथे श्री दत्त जयंती उत्सवानिमित्त भव्य दिव्य वडकीचे जुने व पारंपरिक बैलगाडा शर्यतीचे मैदान पार पडत आहे. मंडळी, या वडकी हिंदकेसरी मैदानामध्ये आपल्या सर्वांचा लाडका स्वर्गीय रणजित निंबाळकर सरांचा पंचम हिंदकेसरी सर्जा देखील आला होता. तर मंडळी, आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून बघूया आपल्या सर्वांच्या लाडक्या पंचम हिंदकेसरी सर्जाचा गटाला पराभव नेमका कशामुळे झाला ते. तर मंडळी, आजच्या वडकी हिंदकेसरी मैदानामध्ये आपल्या सर्वांचा लाडका स्वर्गीय रणजित निंबाळकर सरांचा पंचम हिंदकेसरी सर्जा व फुरसुंगीकरांचा लक्ष्मणराव गट क्रमांक 18मध्ये तास क्रमांक 3मधून पाहिले. मंडळी, आजच्या ह्या वडकी हिंदकेसरी मैदानामध्ये सर्जाच्या गटामध्ये काटाकीर लढत पाहायला मिळाली. मात्र शेवटच्या क्षणाला आपल्या सर्वांच्या लाडक्या स्वर्गीय रणजित निंबाळकर सरांच्या पंचम हिंदकेसरी सर्जाची गट क्रमांक 18मध्ये हार झाली आहे. तर मंडळी, आज देखील आपल्या सर्वांचा लाडका सर्जा खूप सुंदररित्याच पळत होता. मात्र कालांतराने आज सर्जाचा पायरा असलेला लक्ष्मणराव सर्जाला पुरला नाही आणि त्यामुळेच आजच्या ह्या वडकी हिंदकेसरी मैदानामध्ये गटाला सर्जाचा पराभव झाला आहे. तर मंडळी, यावर तुम्हाला काय वाटते ते मला कमेंटच्या माध्यमातून नक्की सांगा आणि चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ लाईक करायला विसरू नका.